तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin. मित्रांनो, पंढरीचं सावळं परब्रह्म महाराष्ट्र किंवा देशातील वारकऱ्यांचं नव्हे तर जगातील तमाम वारकऱ्यांचं अढळ श्रद्धास्थान. विठुरायांच्या भेटीसाठी वारकऱ्यांचं मन असुसलेलं असतं. मंदिर संवर्धन आणि सुसज्जतेसाठी गेल्या पंधरा मार्चपासून पांडुरंगाच्या पदस्पर्शाचं दर्शन झालं नाही, त्यामुळं वारकऱ्यांचा जीव उतावळा झाला आहे. आषाढी वारीनिमित्त पायी यात्रा आणि पालख्यांचा सोहळा सजणार आहे, त्यासाठी वारकरी तयार आहेत. या पार्श्वभूमीवर पंढरपूरच्या विठ्ठल दर्शनाची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. येत्या दोन जूनपासून पांडुरंगाच्या थेट पदस्पर्श दर्शन सुरू करण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला आहे. सात जुलैपासून आषाढीसाठी विठ्ठलाचे चोवीस तास दर्शन सुरू करण्यात येणार आहे. मंदिर संवर्धनाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून याबाबत मंदिर समितीचे सहाध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी काय सांगितले ते आपण पाहू.
भाविकांना व विशेषतः सर्व आदरणीय वारकऱ्यांना सांगण्यास अतिशय आनंद होतो की येत्या दोन जूनपासून श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन, मुखदर्शन, देवाची नित्यपूजा, देवाची उटीपूजा चालू करण्यात येणार आहे. मंदिरे समिती प्रयत्न करीत आहे की जे गेल्या सातशे वर्षापूर्वी मंदिराचं जे रूप होतं ते रूप पुनश्च आपण भाविकाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे दाखवण्यासाठी हा कालावधी अत्यल्प आहे आणि त्यासाठी आपल्याला अजूनही वेळ लागणार आहे, पण पूर्वतः मंदिराचे चरण स्पर्श दर्शन चालू करून आपण तो जे मायमाऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात, जे श्रीमंत जगद्गुरू तुकोबारायांच्या काळात जे मंदिर होतं ते वारकऱ्यांना दाखवण्यासाठी मंदिरे समिती शासनाच्या निधीच्या माध्यमातून प्रयत्नशील आहे. गाभाऱ्याचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे, अंतराळचं काम होत आलेलं आहे, चार खांबीचं काम झालेलं आहे, सोळ खांबीचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, बाजीराव पडसळगीचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, रुक्मिणीच्या गाभ्या गाभाऱ्याचं काम झालेलं आहे, विठ्ठल सभा मंडप परिपूर्ण झाल्यास जमा आहे, वरच्या संपूर्ण आज लाकडाच्या छताचं काम जे जळोजी बाबा आणि मळोजी बाबांच्या काळात झालेलं आहे तेही परिपूर्ण होत आहे. श्री विठ्ठलाचा पलंग काढायचा निर्णय झाला आहे व चोवीस सात जुलैपासून चोवीस तास दर्शन देऊन विठ्ठलाला लोड देण्याची पद्धत आहे ते देण्याची आज निर्णय झालेला आहे. वारकऱ्यांच्या स्वागतासाठी अतिशय आनंदित आहे आणि संपूर्ण वारकरीही श्री विठ्ठलाच्या पायावर आज मस्तक ठेवण्यासाठी आसुसलेले आहेत. त्यांच्या मस्तकावर पहिल्या सुरू आपण फुलं टाकू काही वारकऱ्यांच्या आणि त्यांचं स्वागत करू आणि त्यांचं स्वागत करून त्यांना श्री विठ्ठलाच्या चरणाच्या जवळ दर्शन देऊ.
मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखी सोहळ्याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. एकोणतीस जूनला माऊलीच्या पालखीचं आळंदीतून प्रस्थान होणार आहे. एकोणतीस किलोमीटरचा प्रवास करून तीस जून रोजी पालखी पुण्यात पोहोचणार आहे. एक जुलै रोजी माऊलीच्या पालखीचा मुक्काम पुण्यात राहणार आहे. दोन जुलै रोजी बत्तीस किलोमीटरचा प्रवास करून पालखी सासवड येथे मुक्कामी जाणार आहे. तीन जुलैला सासवडमध्ये माऊलीची पालखी मुक्कामी राहणार आहे. तर चार जुलै रोजी सासवडवरून सोळा किलोमीटरचा प्रवास करून ही पालखी जेजुरी येथे पोहोचणार आहे. पाच जुलै रोजी बारा किलोमीटरचा प्रवास करून जेजुरी येथून पालखी वाले येथे पोहोचणार आहे. तर सहा जुलैला वाले येथून वीस किलोमीटरचा प्रवास करून पालखी लोणंदला, तर सात जुलैला पालखी लोणंद येथे मुक्कामी राहणार आहे. आठ जुलैला लोणंदहून आठ किलोमीटरचा प्रवास करून पालखी तरडगावला जाणार आहे. तर नऊ जुलै रोजी तरडगावहून एकवीस किलोमीटरचा प्रवास करून पालखी फलटण येथे जाणार आहे. दहा जुलैला अठरा किलोमीटरचा प्रवास करून फलटणहून ही पालखी बरड येथे जाणार आहे. त्यानंतर अकरा जुलैला एकवीस किलोमीटरचा प्रवास करून बरडपासून ही पालखी नातेपुतेला पोहोचणार आहे. बारा जुलैला नातेपुतेहून निघालेली पालखी अठरा किलोमीटरचा प्रवास करून माळशिरसला पोहोचणार आहे. तेरा जुलैला माळशिरसहून निघून एकोणीस किलोमीटरचा प्रवास करून पालखी वेळापूरला पोहोचणार आहे. चौदा जुलैला वेळापूरहून निघून एकवीस जु किलोमीटरचा प्रवास करून भंडी शेगाव येथे जाणार आहे. पंधरा जुलैला भंडी शेगावहून दहा किलोमीटरचा प्रवास करून वाखरी येथे ही पालखी पोहोचणार आहे. तर स सोळा जुलैला ही पालखी वाखरी येथून पंढरपूर या ठिकाणी जाणार आहे आणि सतरा जुलैला देवशयनी आषाढी एकादशी निमित्त बोला पुंडलिक वरदे हरीचा गजर करत ही पालखी पंढरपूरमध्ये थांबणार आहे. मित्रांनो, या पालखीची धामधूम आता सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या महान संतांच्या पालख्याही अशा वेगवेगळ्या मार्गाने पंढरपूरकडे विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी निघणार आहेत. मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.